नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळ्यात कमी रेट असणारे व्यापारी योगेश शेठ पाटील आणि शेतकऱ्यांसाठी खूप मदत करतात.
आमचे मित्र
म्हणजे फक्त सत्तर हजारात.
सत्तरला फक्त
किती लिटर दुधाची आहे?
बावीस लिटर दूध आहे.
बावीस लिटरची गॅरंटी.
अजून हजार दोन हजार कमी करू.
म्हणजे
व्यवहाराला बसल्या अजून दोन हजार कमी.
पाहताय मित्रांनो, सत्तरला सुद्धा दोन हजार कमी करतात. तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर वीस लिटरची गॅरंटीची, तर यांना कॉन्टॅक्ट करा. पाटील, दुधाची गॅरंटी देणार आहेत का?
वीस लिटरच्या बोलीत.
वीस लिटरच्या बोलीत किती हजारात?
हा मग मार्च एंड मुळे गिरायक नाही बाजारात, त्यामुळं
तुमच्याकडे रेट का कमी असतात? सिक्रेट सांगा का दोन नंबरचा काय कुठं माल आहे?
काय झालंय, आम्ही घेताना स्वस्त घेतो, विकताना स्वस्त, लय नफ्याची अपेक्षा नाही आम्हाला.
हा
दूध झालंय सव्वीस रुपये, शेतकऱ्याला बी परवडत नाही का पिळायला. रकाचं पोत अठराशेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा कमी बजेटमध्ये गाय हवी असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर दिलाय. आपल्या चॅनलला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल मित्रांनो, खूप कमी रेटमध्ये. तुम
कमलेश सरामुळे आमचा खूप नफा झालाय आम्हाला या महिन्यात.
किती गाय गेल्या पाटील या महिन्यात?
लय चाळीस पन्नास काय ऐकले.
चाळीस पन्नास गाय विकली.
हा, तुमच्यामुळे फक्त व्हिडिओवर व्हिडिओवर ऐकले.
आमच्यामुळं नाही, तुमच्या कमी रेटमुळं गाय चालल्या. मित्रांनो, यांच्याकडे आज किती आहे पाटील?
ते- ते टाकतो ना ते एखाद्या बाईला चांगली नेऊन तुम्ही.
पाटील पाटील काय होईल फायनल?
काय सत्तर म्हणजे अजून दोन हजार कमी.
मित्रांनो, या अडुसष्ट हजारात ती गाय उपलब्ध होते आणि दुधाची गाय आहे जवळ आलेली. खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. पाटील, नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सहा.
झिरो सात.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय किंमत सांगितली मालक? किंमत काय सांगितली गायची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजाराचा. दुसरं काहीच नाही ना? आम्ही गायचीच विचारणार. दुधाचं काय राहील?
हा, दूध बावीस लिटर.
दुधाचं बावीस लिटर. शेतकरीच ना?
हा, शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
उकडगाव.
उकडगावचे. फोन नंबर सांगा. नमस्कार पाटील, कस काय आजचे बाजार दर?
नमस्कार. बरे आहेत आज जरा.
तरी
दोन रुपये दुधाला पुन्हा दर कमी केल्यामुळं थोडं रेट वाढलं.
काही शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे मग.
हा, शेतकऱ्यांचं.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर पाटलांना कॉन्टॅक्ट करा. पाटील, नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
काय किमती होत्या त्यांच्या?
यांचे सांगायला सव्वाचा भाव आहे.
सव्वा लाखाने, अडीच लाखाने. आणि जोड घेतली तर?
होईन कमी सर थोडंफार.
दुधाचं काय राहील पाटील?
एक सत्तावीस देते, एक पंचवीस देते. वटर पुढं.
मित्रांनो, एक सत्तावीस लिटरची आणि एक पंचवीस लिटरची फुल गॅरंटी आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट पाटलांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अशा पद्धतीचे काही उपलब्ध होऊन जातील. किती आहे टोटल पाटील आज?
नऊ दहा आहेत.
सध्याचे रेट कसे चालल्यात? लाखाच्या पुढे का आतमध्ये?
पुढे.
लाखाच्या पुढे. वीस लिटरच्या पुढे काय दूध देणारे असेल तर लाखाच्या पुढे. तर तुम्हाला असे काही खरेदी करायचे असेल, पाटलांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आता मित्रांनो, अशा स्वरूपाचे काही आहेत, खरेदी करायचे असेल तर पाटलांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तसेच काष्टी बाजारात येऊन तुम्ही अशा पद्धतीचे काही खरेदी करू शकता. चांगल्या टॉप क्वालिटीचे काही खरेदी करायचे असतील ते यांच्याकडे उपलब्ध असतात. साधारण वीस लिटरच्या पुढे दूध देणारे गाई असते यांच्याकडे. पाटील, काय किमती सांगितल्या यांच्या?
सांगा एकतीस एकतीस.
एक लाख तीस हजारांनी.
हम्म
दुधाचं काय राहील यांचं?
दूध पंचवीस पंचवीस लिटर दूध आहे.
पंचवीस पंचवीस लिटर दूध देणार. पाहताय मित्रांनो, ही काशीची साईज, सडांची ठेवण आणि पंचवीस लिटरची सरासरी गॅरंटी यांच्याकडे असते. आपण जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असते, मालक नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी चौतीस.
किती दिवस बाकी आहेत?
आठ आठ दिवस टाइम आहे.
आठ आठ दिवस टाइम आहे. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. टोटल किती आहेत पाटील? दहा आहेत का? हिचं काय होईल? सत्तर हजार. हिचं एक लाख पाच हजार. या वरात बसल्या नव्वद पंच्याण्णव पर्यंत होईल.
ए निलेश.
हा, हिच एक लाख वीस हजार. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. ते आप आपण आता धरलेली गाय,
अलीकडे त्यांना.
आपण आता धरलेली गाय हो.
एकतीस.
एक लाख तीस हजार. आप्पा, काय होईल फायनल? एकवीस ला. दुधाचं काय राहील? मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
आठ आठ होईल.
आबा, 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 कसा चाललाय यावर आम्हाला कळू द्या.
ते एक लाख पंच्याऐंशी, इकडे बघा, एक लाख पंच्याऐंशी ला मागितले हे बरं का.
हा,
दुसऱ्यांनी एक नव्वद लाच मागितले, मी नाही म्हणे दोन ला मागितले. आम्ही एक दहाचा भाव दोन लाख वीस म्हणून.
म्हणजे पाच हजाराचा
मी एक दहाचा भाव म्हणत होतो बरं का, तसा फरक होता. पण बाकीच्यांनी मागितले ते पाच हजार फक्त कमी मागतात. पंच्याण्णव त्यांनी मागितले, हे एक लाख पंच्याऐंशी ला मागतात जोडा.
हा जोडा.
या काय आता ते आता मी पैसे आणलाय तर एक महिना उधार किती आजच्या तारखेला. जाऊ द्या, जाऊ द्या, हा जाऊ द्या, हा, जाऊ द्या. महाराष्ट्रात गेलं आज महिन्याने पैसे द्यायचे, शंभर सुद्धा द्यायचे नाही त्यांनी.
असं आहे का?
हा, चाळीस गाय दिले त्यांना त्यांना आपण
नाही, शंभर राहू द्या ते. मित्रांनो, या गायांचा व्यवहार चाललाय. तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर रेट अशा प्रकारचे आहेत.
एक दोन दात एक सहा दात. हे आण रे इकडं. धरो. असेल पैसे तर घ्यायचे. बोला. हा, पण थोडं तर बोलतात का नाही, काय बोलायचं ते.
बोला.
हा, वळ. वळ इकडे वळ. हा. अरे, वर पुढं, वर, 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 वर. साहेब, तुमचे पाय लागून ह्यांच्याच पर्यंत नाही देऊ, पण फक्त एकदा बोलायचं.
हा नाही, आमचं पायगुणच तसं आहे. या पर्यंत या पर्यंत अर्जुन आम्ही. आबा कितीत नडले? वाजवा राव एकदा टाळी.
बरं, आता इकडे बघा, आम्ही म्हणतो दोन ला शेंडी लावा, ते दोन ला आतून द्या म्हणते. एवढ्यावर आले बुवा आता केळी.
पैसा होता यावर थोडा राहिले.
हा, पैसे बिसे नाही घ्यायचे, एक महिन्याने पैसे घ्यायचे त्यांच्याकडून आजच्या तारखेला.
मारा गायकवाड साहेब, मग आता काय?
तेवढं जाऊ द्या. इकडे बघा समोर. दादांचा शब्द गेला तिथे देतो. माईक नाही माझ्या बरं. हो साहेब, दिले बरं का काय?
हा, कशा दिल्या?
हे काय एक लाख आणि एक्क्याण्णव हजाराला दिले, पंच्याण्णव हजार आणि पाचशे रुपयाला एक.
हा, महिन्याच्या बोलीवर ना?
एक महिन्याच्या बोलीवर एक महिन्याने पैसे द्यायचे. राहू दे, मार्च एंडला पैसे नाही घ्यायचे लोकांकडून. अरे, राहू दे उद्या इथं. हे गुलालान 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 गुलालान.
मित्रांनो, हा एक महिन्याच्या बोली व्यवहार झालाय. त्यांना फेटा फेटा नाही घालायचा आबा.
हा, लगेच घालणार, फाटा घालणार, सगळं करणार. आता तुम्हाला
शंभर आहेत त्यांना.
शंभर जाणार आहे सगळे.
सगळी शंभर आहेत. अहो, टाकणार तुझ्या बुवा ह्याच्यासाठी. तर जाऊ, तू बोलला नाही.
व्हिडिओ करण्यासारखा.
काय करा बरोबर.
आबा, आजचे बाजार कसे आहेत?
आजचे बाजार मार्च एंड मुळे रिवर्स आहेत बरं का.
हा,
गिऱ्हाईक लय कमी, शेतकऱ्याचे गिऱ्हाईक लय फार कमी. जे मोठे गोठ्यावाले आहेत ना जुने.
आजचे व्यवहार कसे झाले तुमचे?
आजचे व्यवहार झाले बघा. हे दोन आहेत का?
हा
हे दोन अं, दोन लाख साठ हजाराला दिले. एक नंबर, दोन नंबर. हे आता तुमच्या समोर व्यवहार झालाय एक लाख एक्क्याण्णव हजाराला.
हा झालं.
त्या दोन काळ्या गायांचं महिन्याने पैसे आहेत, एक महिन्याने. जुने कस्टमर आहे आमचं. चाळीस गाय घेतलेले आहेत त्यांनी.
हा,
बारामतीचे गायकवाड साहेब. इकडे बघा, पाठी मागून घ्या कासा बिसा त्यांच्या गाया कशा क्वालिटी कशा विकल्या.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील, बाजारातील दर हे आबा, बाजारातील दर पडलेत का स्थिर आहेत?
बाजारातले दर प- दर पडले, सगळीकडले दर पडलेले. शेतकऱ्याला समजून जनावर विकणाऱ्याला बी परवडत नाही.
या इलेक्शनच्या पिरियडला तरी त्यांनी दुधाचे दर वाढवायला पाहिजे होते.
नाही ना वाढवणार ते.
हा,
ह्या वेळेस स्थिरच राहणार, कारण की फेब्रुवारी महिन्यात दूध बा- बाजार वाढतो फेब्रुवारी मार्चला. पण आता मार्च संपत आला तरी एक रुपयाला उलट कमी झालं, एक दोन रुपये कमी झालं, वाढलं नाही.
पण नाही ना वाढला. कशामुळे करतात बरं असं?
आता ते ते सरकारला माहिती बरं का, पण आता हे शेतकऱ्याचं लय मोठं नुकसान आहे त्याच्यात.
खुराकाच्या दरात पण कपात नाही ना केलेले त्यांनी.
खोराकाच्या दरात कपात नाही केली. हा, तिथं उलट वाढ झाली. हा, दिले ते चारी गाय दिले.
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
ते दोन लाख साठ हजाराला दिले हे आणि हे एक लाख.
ए, थोडं पुढे हो रे. बघा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
आय, आय. ओढ पुढे थोड्या. ती काय हाता इकडं. हो, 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 हो. ए, हे काय सोडून उभी कर रे तिकडं.
हा, चारही गेलो. आबा, एक शिल्लक आहे ना फक्त आता?
एक शिल्लक आहे इकडचं. दुसऱ्या जातात, दुसऱ्या जाताची.
काय सांगितलं तिचं?
तिचे सव्वा लाख रुपये घ्यायचे फक्त.
तिचं तुम्ही असो.
हा. आता दीड लाख रुपयाची वस्तू आहे, ती पण वीस बावीस लिटर दूध देणारी.
हा,
पण ती आता काय आज बाजार दिवस असल्यामुळे आम्ही सव्वा लाख सांगतोय तिचे.
पुढल्या आठवड्यात बाजार कसे राहतील आबा?
पुढच्या आठवड्यात बी असेच राहतील, काही फरक नाही होणार. दुधाचे बाजार जर वाढले रेट तरच बाजार वाढणार, नाही बाजार नाही वाढणार. तीच परिस्थिती.
बाजाराचा माल नाही पाहुणे, ह्यो फिरून घेतला माल आहे.
मित्रांनो, पाहताय अशा प्रकारचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. फायनलीच पंच्याण्णव हजारात किती लिटर दूध देईल?
पंच्याण्णव. हा, सव्वीस लिटर दूध.
मित्रांनो, सव्वीस लिटर दूध देणारे गाई फक्त पंच्याण्णव हजारात काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
हा,
तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात आहे. मामा, नंबर सांगा.
अहो माझी का सोपं पाहुणं कुणी सांगणार नाही बरं का, माझी का सोपं कुणीच नाही सांगणार तुम्हाला.
मित्रांनो, तुम्हाला ही गाय खूप स्वस्तात उपलब्ध आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहते मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. काशीचा आकार, साडांची ठेवण. तुम्हाला अशा प्रकारची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
पहिला साधा आपल्या सांगोल्यावरून लोक आले तिथं बघा मार्केटला, आता पण येतो. त्यांनीच ह्या दोन गाय घेतल्यात परत.
सांगोल्याच्या व्यापाऱ्यांनी घेतले का शेत?
हा, व्यापाऱ्यांनी घेतल्या, व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला पुढे दिली हा. तेच व्यापाऱ्यांनी या दोन गाय घेतल्या.
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर आबांच्या गोठ्यावर उपलब्ध आहेत.
पुढे वळा, पुढे वळा.
तसेच तुम्ही बाजारात येऊन सुद्धा अशा गाई खरेदी करू शकता. आबा, दर आठवड्याला किती विकता गाय तुम्ही?
दर आठवड्याला आहे ना आपल्याकडे ज्यादा माल नाही, सहा सात आठ गायापर्यंत माल येतो. लोक सांगतात पन्नास गाय आणल्या, शंभर गाय विकल्या, अजिबात नाही. सिलेक्टेड माल मिळत नाही. सिलेक्टेड माल, खरा माल, जवळचा माल, क्वालिटी क्वालिटी असते. आपल्याकडे फक्त सहा ते सात गाय येते तर आठ गाय येत नाही झाले आठवड्यात. सहा सुद्धा येत नाहीत पुरे आपल्याकडे.
मित्रांनो, तुम्हाला गाय तुम्हाला गाय खरेदी करायची असतील मित्रांनो, जास्त दूध देणार आहे तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
तुझ्या वाटवर इकडं.
मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात आपणकडे उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील आबांच्या गोठ्यावर उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, काष्टी बाजारात सुद्धा उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. वीस लिटर पर्यंतच्या वीस लिटरच्या पुढे दूध देणारे गाई खरेदी करायचे असतील. आबा, कोणत्या कोणत्या वारी उपलब्ध असतात गाई?
बोला ना. आपल्याकडे आहे ना बुधवारी.